नमस्कार, मी गुरुदास भालेराव, लहुजी संघर्ष सेनेचा प्रदेश अध्यक्ष. मी आपल्या चॅनल समोर या निमित्ताने आलो आहे की मी 11 तारखेला वन परिक्षेत्र पाचोरा या ठिकाणी आपल्या पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा या ठिकाणी जे जागीरदार स्वामील आहे, या स्वामीलच्या विरोधामध्ये मी आपल्या वन परिक्षेत्र अधिकारी यांना मी त्या त्या ठिकाणी नम्र निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये मी त्या ठिकाणचे त्यांच्या विरोधात माझं निवेदनात मी एक पहिल्यापासून निवेदन देण्यात आलं आहे. आणि जागीरदार या स्वामीलमध्ये अवैधरित्या त्या ठिकाणी ओले लाकूड याचा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये साठा त्या ठिकाणी आहे. आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जे मशीन आहे हे रात्रंदिवस त्या ठिकाणी चालू असतं आणि सर्व जे नियम आहेत ते नियम धाब्यावर बसून त्या ठिकाणी हा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे. आणि संबंधित स्वामील इतके यांची एवढी मजुरी वाढलेली आहे की ते संबंधित मी 11 तारखेला निवेदन दिल्यानंतर संबंधितांकडून विविध प्रकारच्या लोकांकडून त्यांचा मेसेज या ठिकाणी येतो आहे आणि मला जिवंत ठार मारण्याची या स्वामीलच्या मालकांनी या ठिकाणी विविध लोकांकडून मला मेसेज पाठवलेले आहेत. परंतु मी या ठिकाणी पाचोरा पोलीस निरीक्षक व तसेच जळगाव पोलीस अधीक्षक यांना नम्र विनंती करतो की जर माझ्या जीवाला काही धोका झाला तर मी या ठिकाणी आपले जे जागीरदार स्वामी हे मालक हे जबाबदार राहतील आणि असं नाही झाल्यास पुढे लहुजी संघर्ष सेनेच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रभर छेडलं जाईल, याची नोंद आपण या ठिकाणी घ्यावी. तसेच नगरदेवळा या ठिकाणी जी स्वामील आहे ही त्या ठिकाणी ही भरवस्तीमध्ये ती स्वामील आहे आणि या स्वामीलच्या आजूबाजूला जे नागरिक आहेत त्या ठिकाणी लहान मुलं, लहान बालक आहेत, वयोवृद्ध लोक आहेत आणि ती त्यांचा जो मशीनचा आवाज आहे, या कर्कश आवाजामुळे आणि त्यातून निघणारा धूर यामुळे नागरिकांच्या जीवाला त्या ठिकाणी धोका आहे. ही बाब माझ्या लक्षात आल्यामुळे मी या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.